निमित्ताने महाराष्ट्र राज्यातले काही मंत्री येत आहेत मी तर म्हणते आलेलेच मंत्री नाही सत्तेवर जे जे मंत्री आहेत हे निष्क्रिय सरकार मधले कलंकित मंत्री आहेत असं गावागावात शहरा शहरात आज लोक बोलत आहेत ज्यांनी यांना त्यांच्या काय म्हणतात त्यांना लाडकी बहीण वगैरे जेव्हा सांगितलं मत दिली त्यांना असं वाटतं रे आपल्याकडे निवडून आले आपण चूक केली हे जे लोक खुसबुसत आहेत ना ते खुशबूज आज आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत तुम्हाला माहिती आहे काही दिवसांपूर्वी यांनी विधान भवनात एक जनसुरक्षा विधेयक आणलो आणि आपली पाचवी बहुमताच्या जोरावर ते पुढे मंजूर पण करतील पण ते आम्हा जनतेला मान्य नाही तुम्हाला माहिते नक्षलवाद जो शहरी नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही जनसुरक्षा विधेयक आणले असं यांचं म्हणणं आहे का नक्षलवाद संपवला नाही का आपण याच्यासाठी याच्या आधी कायदे नव्हते का अरे मग ते कायदे तुम्ही अजून प्रभावी करा तुम्ही काय आणलंय वर नाव दिलेलं नक्षल शहरीवाद शहरी नक्षलवाद आणि आतमध्ये काय आहे जी व्यक्ती जो संघटना या सरकारच्या विरोधात आवाज करेल त्या प्रत्येकाला अधिकार सरकारला आपण जरी सरकार चुकू शकणार नाही का जरी सरकार चुकलं तर आपण यांना विचारू शकत नाही का उद्या आपण विचारलं उद्या आपण त्यासाठी एखादी सभा एखाद्या घरात घेतली त्या घरावर पण जप्ती आणण्याचे आदेश त्या कायद्यामध्ये आहे आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत